ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सती खंड अध्याय 16वा. सतीशी विवाह करण्यासाठी देवांची रुद्रदेवांना प्रार्थना. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, श्री विष्णू आदी सर्व देवता आणि ऋषी मुनींनी केलेली स्तुती ऐकून सृष्टीकर्ते भगवान रुद्र प्रसन्नतेने हसले. मला आणि श्रीहरींना सपत्नीक आलेले पाहून त्यांनी आमच्याशी यथोचित वार्तालाप केला. मग ते म्हणाले, हे हरे, हे विधे, हे देवतांनो आणि महर्षींनो, तुमच्या आगमनाने मला आनंद झाला आहे. तुम्ही येथे कशासाठी आला आहात? तुमचे कोणते कार्य आहे ते निर्भय होऊन सांगा. त्यांनी असे विचारल्यावर विष्णूंच्या आज्ञेने मी म्हणालो, महादेव, आम्ही सर्वजण येथे तुमचे सहाय्य मागण्यासाठी आलो आहोत. सृष्टीचक्राच्या नियमन कार्यात मी, श्रीहरी आणि तुम्ही असे तिघेही परस्परांचे सहयोगी आहोत. आपण एकमेकांना सहाय्य करतो, म्हणूनच जगातील सर्व कार्य व्यवस्थित चालली आहेत. हे महेश्वर, असुर हेही सृष्टीचाच एक भाग आहेत. त्यापैकी काही असुर माझ्या हातून, काही विष्णूंच्या हातून, काही तुमच्या हातून, काही तुमच्या पुत्रांकडून आणि काही आदिशक्तीकडून मारले जाणार हे निश्चित आहे. तुम्ही असुरांना मारलेत तरच जगाचे कल्याण होईल व आम्हा देवतांना सुख लाभेल. परंतु तुम्ही नित्य योगयुक्त आहात, रागद्वेष रहित आहात, सर्वांवर दया करणारे आहात. त्यामुळे असुरांना तुमची आराधना केली तर तुम्ही प्रसन्न होऊन त्यांना वर द्याल आणि ते उन्मत्त होत झाले तर तुम्ही कोणाचाही वध करत नसल्यामुळे ते अनिर्बंध वागून सर्व जगाला उपद्रव देतील. अशा परिस्थितीत सृष्टीचे सनातन कार्य चालवायचे तरी कसे? म्हणून तुम्ही योग्य कार्यात लक्ष घातले पाहिजे. वास्तविक आपण तिघेही एकच आहोत. कार्यपरत्वे भिन्न भिन्न देह धारण करून आहोत. तो कार्यभेद सिद्ध झाला नाही म्हणजेच आपण आपले कार्य योग्य पद्धतीने केले नाही तर आपल्या रूपभेदाचा काही उद्देशच राहणार नाही. परमात्मा महेश्वर स्वतंत्र आहेत. सृष्टीलीला हा त्यांचा सनातन छंद आहे. तेच मायेच्या योगाने आपणा तिघांच्या स्वरूपात अभिव्यक्त झालेले आहेत. मी त्यांच्या उजव्या अंगापासून, श्रीहरी त्यांच्या डाव्या अंगापासून आणि तुम्ही त्यांच्या हृदयापासून उत्पन्न झालेले आहात. म्हणून तुम्हीच त्यांचे पूर्ण रूप आहात. अशा प्रकारे आपण तिघेही भगवान सदाशिव व भगवती शिवा यांचे सुपुत्र आहोत. मी आणि विष्णू तुमच्या आदेशानुसार सृष्टी सर्जन व तिचे पालन ही कार्ये करत आहोत.
कार्यकारणवश सपत्नीक झालेलो आहोत. म्हणून तुम्हीही जगाच्या सुखाकरता एका परमसुंदर स्त्रीशी विवाह करा. हे महेश्वर, मी तुम्हाला एक पुरातन वृत्तांत सांगतो. पूर्वी शिवरूपात असताना तुम्ही मला म्हणाला होता, ब्रह्मन, माझेच एक उत्तम रूप तुमच्या ललाटापासून उत्पन्न होईल. ते रुद्र नावाने प्रसिद्ध होईल. तुम्ही सृष्टी करता, विष्णू तिचा पालन करता व मी रुद्ररूपाने लय करता होईन. एका स्त्रीशी विवाह करून लोकांची कार्ये सिद्ध करीन. ते वचन पूर्ण करा. ज्याप्रमाणे लक्ष्मी विष्णूची आणि सरस्वती ही माझी सहधर्मचारिणी आहे, त्याप्रमाणे तुम्हीही स्वतःला अनुरूप अशा कांतेचे पाणी ग्रहण करा. माझे मनोगत जाणून लोकेश्वर रुद्रदेव प्रसन्नतेने हसले. ते आम्हाला म्हणाले, ब्रह्मदेव, श्रीहरी, तुम्ही दोघेही माझे आवडते आहात. सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आणि त्रैलोक्याचे स्वामी आहात. तुम्हा दोघांना पाहून मला फार आनंद होतो. तुम्ही जगाच्या कार्यात तत्पर आहात, हे फार चांगले आहे. तुमचे बोलणे माझा गौरव वाढवणारेच आहे. पण मी विवाह करणे उचित नाही, कारण मी नेहमी तपश्चर्येत मग्न असतो. संसाराविषयी मी पूर्णतः निरीच्छ आहे. विषयांबाबतीत विरक्त आहे. श्रेष्ठ योगी अशीच माझी ख्याती आहे. मी निवृत्तीच्या मार्गाने जाणारा निरंतर अवधूत आहे. निरंजन, आत्मदर्शी, कामनाशून्य, विकारशून्य, भोगरहित, अपवित्र व अमंगलवेशधारी आहे. मला स्त्रीचे काय प्रयोजन असणार? मला योगामध्ये रत होण्यातच आनंद वाटतो. ज्ञानहीन मनुष्यच योग सोडून भोगाला महत्त्व देतो. विवाह म्हणजे बंधन आहे आणि मी त्या बंधनात पडू इच्छित नाही. हे अगदी सत्य सांगतो आहे. माझ्या मनात विवाहाविषयी जराही अभिरुची नाही. आत्मा हाच माझा स्वार्थ आहे, परमार्थ आहे. परंतु तरीही जगाच्या हितासाठी तुम्ही जे सांगाल ते मी करीन. भक्तांच्या वचनाला मान देणे हे माझे व्रत आहे, म्हणून तुमच्या इच्छेखातर मी विवाह करण्यास तयार आहे. मी कोणत्या प्रकारच्या स्त्रीचा पत्नी म्हणून स्वीकार करीन ते आता सांगतो. जी माझे तेज सहन करण्यास समर्थ आहे अशा कामरूपिणी म्हणजे इच्छेनुसार रूप घेणाऱ्या योगिनी स्त्रीला तुम्ही उपदेश करून माझ्याशी विवाह करण्यास तयार करा. मी जेव्हा योग साधना करीन तेव्हा तिने योगिनी व्हावे आणि मी जेव्हा कामासक्त होईन तेव्हा तिने कामिनी व्हावे. मी ज्योतिस्वरूप सनातन शिवजींचे निरंतर चिंतन करतो आणि करत राहीन. त्या स्त्रीने माझ्या चिंतनात विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तर ती जीवित राहणार नाही. शिवचिंतनाशिवाय मला क्षणभरही करमत नाही. विवाह केल्याने त्यात बाधा येत असेल तर मी अविवाहित राहणेच योग्य आहे.
जर त्या स्त्रीने माझ्या बोलण्यावर अविश्वास दाखवला तर मी तिचा त्याग करीन, हे मी अगदी स्पष्ट सांगतो आहे. अर्थात माझ्यासाठी अशी पत्नी शोधा जी सर्वार्थाने मला अनुरूप व माझ्या सांगण्यानुसार वागणारी असेल. भगवान रुद्रांचे बोलणे ऐकून मी आणि श्रीहरी आनंदित झालो. मी विनम्रतेने म्हणालो, हे नाथ, तुम्ही आम्हाला तुमच्या पत्नीविषयक अपेक्षा सांगितल्या आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करू शकेल आणि जी सर्वार्थाने तुम्हाला अनुरूप आहे अशी एक स्त्री आमच्या पाहण्यात आहे. मी तिचे थोडक्यात वर्णन करतो. भगवान शिवजींची पत्नी उमा ही विभिन्न अवतार धारण करून पृथ्वीवर प्रकट होते आणि सृष्टीतील विविध कार्ये संपन्न करण्यासाठी आपला सहयोग देते. त्याच उमादेवीने लक्ष्मीचे रूप धारण करून श्रीहरींना व सरस्वतीचे रूप धारण करून मला वरले आहे. तीच भगवती शिवा लोकहितार्थ दक्षकन्या सतीच्या रूपाने अवतीर्ण झाली आहे. तुमच्यासाठी तीच एक अनुरूप स्त्री होईल. ती महातेजस्वी सती तुम्हाला वरण्याची इच्छा धरून दृढ तप करत आहे. भगवन, तुम्ही तिच्यावर प्रसन्न व्हा, तिच्यावर कृपा करा, तिला वरदान द्या आणि तिच्या इच्छेप्रमाणे तिच्याबरोबर प्रेमाने विवाह करा. माझी, श्रीहरींची आणि सर्व देवांची अशीच इच्छा आहे. आम्ही तुमचा विवाह उत्सव पाहू इच्छितो. तुम्हा दोघांच्या विवाहाने त्रैलोक्य सुखी होईल, सर्वांच्या चिंता मिटतील आणि सर्व मंगल होईल. श्रीहरींनीही माझ्या बोलण्याचे समर्थन केले. ते म्हणाले, हे देवाधिदेव, ब्रह्मदेवांनी जे सांगितले तेच माझेही म्हणणे आहे. तुम्ही सतीशी विवाह करून त्रैलोक्याला सनाथ करा. सर्वांची प्रार्थना ऐकून भक्तवत्सल रुद्र प्रसन्न झाले. तथास्तु असे म्हणून त्यांनी आमच्या प्रस्तावास मान्यता दिली. आमचा आनंद गगनात मावेना. त्यांच्या आज्ञेने आम्ही सर्वजण आपापल्या स्थानी गेलो. अध्याय 16वा समाप्त. श्रीकृष्ण शरणम मम. ओम नमः शिवाय.